कोल्हापूर आणि इचलकरंजी शहर वाहतूक शाखेच्या वतीने सायलेन्सरवर बुलडोजर फिरवण्याची कारवाई सध्या सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की सायलेन्सर वरती बुलडोजर या ठिकाणी फिरवला जात आहे. कोल्हापूर आणि इचलकरंजी शहरातील या ठिकाणी सायलेन्सर जे जप्त केले होते ते सर्व दसरा चौक परिसरामध्ये रस्त्यावर या ठिकाणी मांडले जात आले होते आणि त्याच्यावरून अशा पद्धतीने बुलडोजर फिरवला जात आहे. जवळपास 700च्या आसपास हे सायलेन्सर आहेत. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवरती कारवाई करण्याची जी हे होती प्रक्रिया होती ती 6 महिने गेले सुरू होती आणि तेव्हापासून जप्त करण्यात आलेले हे सगळे सायलेन्सर आज एकत्रित करून दसरा चौक परिसरामध्ये त्याच्यावरती बुलडोजर फिरवण्याची ही कारवाई केली जात आहे. याच संदर्भात नेमकं कोल्हापूर शहर डीवायएसपी अजित टिके यांनी काय माहिती दिली आहे, कशा पद्धतीने त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय, बघूयात या व्हिडिओमध्ये.
माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि सूचनेप्रमाणे कोल्हापूर शहर आणि इचलकरंजी शहर येथील जे ट्रॅफिक ब्रँच आहे यांना आदेश देण्यात आले होते की शहरामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत हे सायलेन्सर घेऊन जे काही तरुण युवक गाड्या जोरामध्ये फिरवतात, यामध्ये ज्येष्ठांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो, अपघात होण्याची भीती यामध्ये असते, ध्वनी प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन यामध्ये होतं. तर मोटर व्हेकल ऍक्ट नुसार यामध्ये कारवाई करण्यात येण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या आदेशाप्रमाणे आज 737 सायलेन्सरवर कारवाई केलेली आहे. हे सायलेन्सर आज नाश करण्यात आलेले आहेत. नाश करण्याचं कारण असं आहे की हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ नये, कारण हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ शकतात, त्यामुळे हे आज रोलरच्या सहाय्याने नाश केलेले आहेत. शहर ट्रॅफिक आणि इचलकरंजी ट्रॅफिक या दोन्ही ट्रॅफिक ब्रँचच्या माध्यमातून 1200 वाहनांवर कारवाई झालेली आहे आणि साधारणतः 12 लाख रुपयाचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. कोल्हापूर शहर आणि इचलकरंजी शहरवासियांना माझं आव्हान आहे की जे कंपनीचे सायलेन्सर आहेत तेच आपण वापरावे, कुठलेही मॉडिफाईड सायलेन्सर आपण वापरू नये. यापुढे सुद्धा मॉडिफाईड सायलेन्सर असतील, ट्रिपल सीट असतील, फॅन्सी नंबर प्लेट असतील, यावर सुद्धा पोलीस प्रशासनाकडून अशाच प्रकारची कडक कारवाई केली जाणार आहे.
दुसरा एक प्रश्न, सायलेन्सर विक्री करणाऱ्यांच्यावरती काही कारवाई?
त्याची सुद्धा आपण माहिती घेत आहे. मॉडिफाईड सायलेन्सरची विक्री करणार आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई सुरू करणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.